क्रांतिकारी जय भीम सर्वांना. नमो बुद्धाय. जय शिवराय. जय संविधान. जागाव बहुजन रात्र वैऱ्याची आहे. या यूट्यूब चॅनलवरून मी काहीतरी दोन शब्द सांगायचा प्रयत्न करते की जिथं तिथं बघावा तिथं दलितांवरती जे काही अन्याय अत्याचार होत चाललेले आहेत आणि त्यातले त्यात जास्त फक्त बाबासाहेबाच्या पुतळ्यांची विटंबना करणं किंवा तोडफोड करणं, पुतळे न बसवू देणं. तसंच काही त्या त्या गावाकडं शहरामध्ये झालं आहे, त्या ते राज्यामध्ये की कोर्टाच्या पुढं कोर्टानं मान्यता दिली तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचा पुतळा त्या ठिकाणी बसवू दिलेला नाही. आणि हे खूप दुर्दैवी आहे, निंदनीय गोष्ट आहे. तिथल्या वकिलांचा जाहीर निषेध करते, कारण की कोर्टाने निर्णय देऊनसुद्धा कोर्टाच्या आवारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्याची परमिशन कोर्टानं देऊनसुद्धा काही जातीवादी वकील तिथले तिथं पुतळा बसवून देत नाहीत. अरे माकडांनो, तुम्ही आज कुणाच्या जीवावरती वकील झालात? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नेमकं प्रॉब्लेम काय आहे या लोकांना, प्रॉब्लेम काय आहे हा प्रश्न आहे की ज्या महामानवानं त्यांना संविधान नको, उघड उघड जातीवाद करतात आणि ही कधीसुद्धा पहिलं होत नव्हतं. हे सरकार आल्यापासनं इतका जातीवाद वाढला आहे. पण ह्या वंचित शोषित बहुजन आदिवासी मागासवर्गीय समाजाला कळणं बी तितकंच गरजेचं आहे. नुसत्या एका बौद्ध समाजाला कळून काय फायदा आहे? आ कधी ह्याच्या अगोदर होतं का इतकं? आता ऐकावं कुठं खेड्यापाड्यात बी एखाद्या पोराला पार जीव मारायला बघते ती, जीव मारते ती, मर्डर होते. तर ती सगळं माती जाऊ द्या, ते तर विसरूनच टाकलं आहे. परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवू देत नाहीत. काय बाय त्या ह्याचं नाव येईना मला राजाचं त्या. हां, इतका नीचपणा लोकांमध्ये भरलेला आहे. दुष्ट प्रवृत्तीची माणसं आहे ती, शैतान झालेली. यांच्यात काय माणुसकी आहे? हां, ती बोधगया आज 3-3.5 महिने झाले, सगळे भिक्खू, आज सगळा आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरून संघर्ष करतात, तर ह्या सरकाराला काय वाचा फुटाना. माझा व्हिडिओ जरा जास्त शेअर करा जरा आणि लाईक करा जरा प्रत्येकाने. जो खरा आंबेडकरवादी असेल ना, तो लाईक केल्याशिवाय जाणारच नाही पुढं.